मोर्शी तालुक्यातील नेरपिंगळाई येथे विश्व हिंदू परिषद प्रणित बजरंग दल श्रीराम उत्सव समिती आणि समस्त नेरपिंगळाई येथील युवकांनी पुढाकार घेऊन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 17 एप्रिल रोजी श्रीरामनवमी निमित्त सायंकाळी 6 वाजता शोभायात्रेचे आयोजन केले होते. ही शोभायात्रा संत भोंदूजी महाराज मंदिरापासून संपूर्ण गावात धुमधडाक्यात काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये ढोल, ताशे, दिंड्या, भजनी पुरुष, महिला मंडळ सहभागी झाले होते. या शोभायात्रेत श्रीराम सीतेचा विद्युत रोषणाईने सजवलेला अश्वरथ हा शोभायात्रेचं विशेष आकर्षण ठरला. नेरपिंगळाई नगरीत सर्वत्र जय श्रीरामाच्या घोषणांनी शहर दणाणून गेले होते. श्रीराम नवमीच्या उत्सवाच्या दिवशी संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण यावेळी निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. Jan Jagar Marathi साठी प्रमोद घाटे, नेरपिंगळाई, मोर्शी.